नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वर्षातील पहिले सूर्यग्रहण कोणत्या राशीसाठी अशुभ ठरणार आहे, हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसले तरी जगात सूर्य एकच आहे, तर याचा अनेक राशींवर अशुभ परिणाम पडणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत बघा. फाल्गुन महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी अनेक दुर्मिळ योगायोग घडणार आहेत. खरं तर यावेळी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे आणि त्याच दिवशी शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहे. हिंदू धर्मामध्ये अनेक सण पहिल्या महिन्यात साजरे केले जातात. हिंदू धर्मामध्ये अनेक सण पहिल्या महिन्यात साजरे केले जातात. हिंदू ग्रंथानुसार चैत्र महिन्याला नववर्ष साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक घरामध्ये नववर्षाची सुरुवात अगदी उत्साहामध्ये साजरी केली जाते. नववर्षाची सुरुवात चांगली व्हावी असं सर्वांना वाटत असतं, परंतु आपल्या कुंडलीमधील ग्रहांच्या स्थानावर आपल्या आयुष्यातील सर्व घटना घडत असतात. प्रत्येक वर्षी हिंदू नववर्ष चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. पंचांगानुसार 29 मार्च हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक महिन्याला येणारी अमावस्या खास असली तरी ही अमावस्या खूपच शुभ असणार आहे. यावेळी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे आणि याच दिवशी शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहे. 29 मार्च 2025 रोजी कर्माचे जनक शनिदेव 2.5 वर्षांनी राशी बदलणार आहेत. यावेळी शनिदेव कुंभ राशीत बसले आहेत आणि त्यांच्या प्रवासाचा शेवट करून शनिदेव मीन राशीत प्रवेश करणार आहेत. जिथे शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील आणि त्याच दिवशी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. काही राशींच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण आणि सूर्यग्रहण एकत्र होणे खूपच अशुभ ठरू शकते. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार या दुर्मिळ योगायोगामुळे काही राशींच्या लोकांना खूप नुकसान सहन करावे लागणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत, चला तर जाणून घेऊया. सूर्यग्रहण आणि शनीचे भ्रमण कोणासाठी अशुभ असेल? पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी वर्षातील पहिले सूर्यग्रहण आणि शनीचे भ्रमण यांचे संयोजन मेष राशीच्या लोकांसाठी कठीण ठरू शकते. करिअरमध्ये चढ उतार येतील, कामाचा तणाव वाढेल, सहकाऱ्यांशी भांडणं होतील, व्यवसायात नुकसान होऊ शकते, आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, ताणतणाव वाढू शकतो. दुसरी रास आहे कर्क रास. शनीच्या संक्रमणादरम्यान कर्क राशीच्या लोकांनी कोणत्याही क्षेत्रात गुंतवणूक करू नये, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते किंवा तुमचे पैसे अडकू शकतात. गाडी चालवताना काळजी घ्यावी, कोणतेही नवीन काम सुरू करू नये. तिसरी रास आहे तूळ रास. सूर्यग्रहण आणि शनीच्या संक्रमणामुळे वैयक्तिक संबंधामध्ये गैरसमज वाढू शकतात. खर्च वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणी वाढू शकतात आणि विद्यार्थ्यांना शिक्षणात अडचणी येऊ शकतात. पुढची रास आहे वृश्चिक रास. या दुर्मिळ योगायोगामुळे वृश्चिक राशींच्या लोकांनी यावेळी सावधगिरी बाळगली पाहिजे. घरात भांडणं होऊ शकतात, जोडीदाराशी संबंध बिघडू शकतात, मालमत्तेचा वाद होऊ शकतो आणि जीवनात नकारात्मकता वाढू शकते. पुढची रास आहे धनुरास. सूर्यग्रहण आणि शनीचे संक्रमण यांचे संयोजन देखील धनुराशींच्या लोकांना अशुभ होण्याचा संकेत दिसून येत आहे. धनुराशीच्या लोकांनी या काळात कुठेही गुंतवणूक करू नये आणि यांच्या आरोग्याची काळजी घेणे सुद्धा खूप गरजेचे आहे. या काळात आपण बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. आपल्या बोलण्याने आपल्याच आयुष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात, म्हणून आपल्या बोलण्यावर धनुराशींच्या लोकांनी नियंत्रण ठेवलं पाहिजे.